आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की रुपाली मोनाला विचारायला येते की मिक्सरचं भांडं कुठे आहे गं, मला सापडत नाही आहे. त्यावर मोना म्हणते की थांबा ताई, मी दाखवते. ते बाहेर आल्यानंतर सगळे बाहेरच बसलेले असतात. तेव्हा रुपाली स्वप्नीला विचारते की अहो मग अशी काय झालं, मी विचारलं तर तुम्ही काही नाही बोलला, काय झालं आता तरी सांगाल का मला? हे ऐकल्यावर स्वप्नील बोलतो की अगं तू अर्जुनला न विचारता अमोलच्या शाळेत गेले ते अर्जुनला आवडलेलं नाही आहे. बरं तू तिथे थांबून त्यांच्या पालक मिटिंगला उपस्थिती लावली हे त्याला अजिबात आवडलेलं नाही आहे. तू आधी जे काही वागली आहेस त्यामुळे आता तुझ्यावर विश्वास ठेवणं कठीण जात आहे. रुपाली म्हणते की अहो पण मी विश्वास जिंकण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे ना, मला एक संधी तर द्या. त्यावर दिप्या मोना सगळे त्यांच्याकडे बघत असतात. दिप्या म्हणतो की हे बघा, राहिला प्रश्न तुम्ही अमोलच्या शाळेत जाण्याचा तर त्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण तुम्ही तिथे पालक मिटिंगला कशाला थांबला? तुमच्या या अशा वागण्यामुळे दिदी दाजींनी महत्त्वाचा निर्णय घेतला. दादा रागाच्या भरात दिदीसोबत परत कधीच एकत्र येणार नाहीत असा निर्णय घेतला. हे ऐकून रुपाली खूप खुश होते, पण ती तिचा आनंद दाखवत नाही. त्यानंतर मोना म्हणते की अहो पण हे खोटं खोटंसुद्धा असू शकतं ना, रागात बोलले असतील तेवढं काय. तेव्हा बापू म्हणतात की आता ठीक आहे, आपण विसरून जाऊया काय झालं ते, त्यांचं ते बघून घेतील. सगळे बाहेर जातात. हे एक चालायला गेल्यानंतर स्वप्नील म्हणतो मी येऊ का? तेव्हा ते म्हणतात की हे काय विचारणं झालं का, चल ना. ते सगळे बाहेर गेल्यानंतर रुपाली म्हणते की मोना आता तू फक्त बघतच राहा कशी आप्पी अर्जुनला वेगळं करते. आधीपर्यंत मी खूप प्रयत्न केले, पण आता अमोलच स्वतःच आपल्या माबाबाला एकत्र आणणं सोडून देईल, कारण इतके प्रयत्न करूनसुद्धा आपले माबाबा एकत्र येत नाहीत, त्यामुळे अमोल स्वतःच प्रयत्न सोडून देईल. तेवढ्यात अमोल तिथे येतो. रुपाली गालाची त्याची पप्पी घेते आणि म्हणते की जा तिकडे, तुझे आईबाबा आहेत. तो खुशीत भेटण्यासाठी अर्जुनच्या रूममध्ये जात असतो. इकडे रुपाली मोनाला तिचा प्लॅन सांगत असते. ती म्हणते की एकदा का आप्पी अर्जुन वेगळे झाले की माझा कायम अमोल आणि माझ्या एकटीचाच. हे ऐकल्यानंतर मोना म्हणते की कसलं भारी ना रुपाली ताई, तुम्ही तुमच्या ह्याच्यात सगळ्यात यशस्वी होताय. रुपाली म्हणते की हो मोना, बस झाला, आता तू फक्त बघतच राहा. इकडे आप्पे अर्जुन भांडत असतात. तेव्हा आप्पे म्हणते की काय रे अर्जुन, तुला प्रत्येक वेळेस मी चुकीची कशी वाटते? अर्जुन म्हणतो की नाही आप्पे, तू जे पण करतेस ना ते तू सगळं तत्वाच्या चौकटीत करते आणि प्रत्येक वेळेस तुझी तत्त्व आडवी येतात, प्रत्येक वेळेस तुझ्या पोराच्या वेळेस कसली गाली तत्व. त्यानंतर आप्पे म्हणते तुला काय म्हणायचं आहे, म्हणजे मी कोणाचा विचार करत नाही? अर्जुन म्हणतो हो, तू कोणाचाच विचार करत नाही. आप्पीचे डोळे भरतात आणि म्हणते की अर्जुन काय काय बोलतोयस तू, तुला तरी कळतंय का, मी 7 वर्षात माझ्यापेक्षा जास्त त्याचा विचार केला. अमोल त्यांच्या रूमच्या बाहेर येतो तेव्हा अर्जुन म्हणतो की मग तू एवढा अमोलचा विचार करतेस तर त्या मनीमावशीला घरात घ्यायची काय गरज होती? आप्पी खूप वैतागते आणि म्हणते की अर्जुन बास झालं, किती वेळा तेच तेच तेच, मी सांगितलं ना तू कशासाठी मी त्यांना घरात घेतलं, मी त्याच्या बाबतीत घाळ नव्हते.
मी पूर्ण त्याच्यावर लक्ष ठेवत होते, तू मनी मावशीला बाहेर काढलास म्हणून हे सगळं झालं. अर्जुन खूप मोठा चिडून सांगतो की बास आप्पे, जे झालं ते झालं, आता आपण दोघं एकत्र नाही येऊ शकत. हे अमोल ऐकतो आणि तिथेच चक्कर येऊन पडतो. आप्पी काही वाद न घालता बाहेर येऊन बघते तर तिथे अमोल पडलेला असतो. हे बघून टेन्शन येतं. ती अर्जुनला बोलवते. अमोलला उठवण्याचा प्रयत्न करते पण तो काही उठत नाही. त्यामुळे ते दोघं सगळेजण हॉस्पिटलमध्ये पळतात. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर ते डॉक्टर म्हणतात की ह्याच्या आधी काही चाचण्या केल्या होत्या का? अर्जुन म्हणतो की नाही, फॅमिली डॉक्टरकडे गेलो होतो पण तेव्हा त्याने सांगितलं होतं विकनेस आणि स्ट्रेसमुळे याला असं होतं आहे. त्यावर ते डॉक्टर म्हणतात की नाही, आता ह्याच्या चाचण्या झाल्याशिवाय आम्ही काही सांगू शकत नाही. ते चाचण्या करायला नेतात. हे सगळं झाल्यानंतर आप्पी अर्जुन खूप डिस्टर्ब असतात. इकडे रुपाली खूप रडते की अमोलला आपण का तिकडे भांडण चालू असताना जायला पाठवलं. तिला खूप वाईट वाटत असतं. ती मोनाला म्हणते की मोना, अमोलला काही नाही झालं पाहिजे, अमोलला जर काही झालं ना तर मी जगू नाही शकत, मला अमोल कायमचा गमवायचा नाही आहे. हे ऐकल्यानंतर मोना म्हणते की अहो तुम्ही काळजी करू नका, त्याला अशा चक्कर येत राहतात. रुपाली म्हणते की नाही, माझी चूक मला महागात पडते का, मी कुठेतरी चुकते का, अमोलला काहीच नाही झालं पाहिजे म्हणून ती रडत असते. इकडे आप्पी अर्जुन उभे असतात. तेव्हा ते म्हणतात की अमोलला असा त्रास का होतोय? आप्पीला खूप भीती वाटत असते. अर्जुन तिला धीर देत असतो आणि म्हणतो की काही नाही आप्पे, विकनेस आला असेल, त्याने खेळलं असेल, खूप खाल्लं नसेल काही, त्यामुळे झालं असेल. आप्पीसुद्धा शांत बसते. इकडे संकल्प आपला रिझ्यूम घेऊन तिथे हॉस्पिटलच्या वॉर्डबॉयसाठी अप्लाय करत असतो. तेव्हा ती चौकशी करताना तो त्याची खोटी माहिती देतो. खोटी माहिती त्याने कशी मिळवली तर तो मेंटल हॉस्पिटलमध्ये असताना जो वॉर्डबॉय होता त्याच्याकडून त्याने सगळी चौकशी केली. त्याच्याकडून त्याने त्याचा डुप्लिकेट कागदपत्र आणि तो त्याला पळायला जाण्यासाठी मदत करत होता. त्यांनी प्रॉपर सगळी माहिती घेतल्यानंतर त्याला तिथे जिवंत मारून टाकले आणि तो तिथून सटकला. हे सगळं स्वप्नील सांगतो. स्वप्नील म्हणतो की आता जे काय करायचं ते मीच करणार. तेव्हा तो इंटरव्ह्यू घेणारा म्हणतो की पण तुम्ही एवढ्या लांबून इथे का आलात? हे ऐकल्यानंतर स्वप्नील म्हणतो की सॉरी, संकल्प म्हणतो की अहो माझी आई आजारी आहे ना आणि तिचा आजार आता बरा होऊ शकत नाही, त्यामुळे मला जावंच लागेल आणि मला इथे राहावंच लागेल. हे ऐकल्यानंतर तो मोठ्या साहेबांना फोन करून सांगतो की अहो आपल्याला वॉर्डबॉयची गरज होती, त्यासाठी एक अप्लाय आला आहे, त्याला आपण घेऊया, तो ठीक आहे. असं म्हटल्यानंतर संकल्पसुद्धा तिथे नोकरीसाठी जॉईन होतो. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.